राधानगरी तालुक्यातील डोंगराळ भागात वसलेल्या धामणवाडी गावातील मारुती सुतार यांनी विद्युत मोटारीवर चालणारं घन मशीन बनवलंय. पारंपरिक पद्धतीनं कृषी अवजारं बनवण्याच्या वडिलोपार्जित व्यवसायाला मारुती यांच्यामुळं आधुनिकतेची जोड मिळाली आहे. धामणवाडीच्या बळवंत सुतार यांचा शेती अवजारं बनवण्याचा व्यवसाय आहे. फारसे आर्थिक उत्पन्न मिळत नसतानाही त्यांनी वडिलोपार्जित व्यवसाय सुरू ठेवला. बळवंत यांचा मुलगा मारुती सुतार हा उच्च शिक्षित आहे. कोरोनाच्या काळात त्यानं वडिलांना शेती अवजारं बनवण्यासाठी मदत करणं सुरू केलं. मेहनतीच्या कामामुळे वडिलांचे होणारे हाल लक्षात घेऊन मारुती यांनी या व्यवसायाला आधुनिकतेची जोड देण्याचा निर्धार केला. त्यांनी अनेक प्रयोग करत विद्युत मोटारीवर चालणारं घन मशीन बनवलंय. 3-4 माणसांचं काम या एका मशीनमुळे होऊ लागलंय. सुतार यांनी बनवलेली कृषी अवजारं आता Kolhapur सह परजिल्ह्यात विक्री होत आहेत.
स्वतःच्या मेहनतीने किंवा कष्टाने घरात म्हणजे व्यवसायासाठी 2-3 माणसे लागायची, त्यासाठी त्यातून एक वडिलांना मदत व्हावी म्हणून मी त्यासाठी घरात एक घन मशीन आधुनिकीकरण करावं यासाठी घन मशीन तयार केले. यासाठी फक्त आता पप्पा स्वतः तिथे बसतात आणि एकटे एकटे काम करतात, त्यामुळे 2-3 माणसे त्यातून वजा होऊन एकटा माणूस तिथे काम करू शकतो.
आईवडिलांच्या कष्टावर आपण मजेत राहावं असा अलीकडच्या अनेक तरुणांचा दृष्टिकोन असतो. मात्र मारुती सुतार वडिलांच्या व्यवसायात सहभागी झाले आणि तो व्यवसाय सक्षम करण्याचा मार्ग त्यांनी निवडला.